श्री नवनाथ भक्तिसार अध्याय 37वा. नागनाथात दत्तात्रयाचे दर्शन, नागनाथ व मच्छिंद्रनाथ यांची भेट. वटसिद्ध नागनाथ कोल्हापुरास आल्यानंतर ग्रामभोजनाच्या मिशाने दत्तात्रयाचे दर्शन होईल असा विचार करून त्याने सामानाच्या व द्रव्यांच्या राशी तयार केल्या, पुजाऱ्यास दाखविल्या आणि राजापासून रंकापर्यंत, ब्राह्मणापासून अजंत्यापर्यंत सर्वांस दोन्ही वेळचे सहकुटुंब सहपरिवार पाहून सुद्धा भोजनाचे आमंत्रण दिले. गावात स्वयंपाकासाठी कोणी चूल पेटू नये, सकाळी व मधल्या वेळी भूक लागली तर तिकडेच फराळाचा बेत ठेवला असल्याचे आमंत्रणात सुचविले होते. निरनिराळ्या जातीत भ्रष्टाचार होऊ नये म्हणून बंदोबस्त ठेवून कार्याची सुरुवात झाली. यामुळे गावात कोणीच स्वयंपाकाकरता चूल पेटविली नाही. अन्न घरी घेऊन जाण्यास देखील मनाई नव्हती. कोरडे किंवा शिजलेले अन्न जसे हवे असेल तसे अन्न लागेच तितके घेऊन जाण्याची मुभा होती. यामुळे गावात ज्याच्या त्याच्या घरी सिद्ध अन्न भरले होते. दिवा लावण्यासाठी मात्र लोकांनी विस्तवाची गरज पडे. हा समार साधनेचा समारंभ एकसारखा महिनाभर चालला होता. यामुळे गावात ज्याच्या त्याच्या घरी सिद्ध अन्न भरले होते. दिवा लावण्यासाठी मात्र विस्तवाची गरज पडे. हा समार साधनेचा समारंभ एकसारखा महिनाभर चालला होता. त्यामुळे पहिल्याच दिवशी दत्तात्रयाच्या भिक्षेची मारामार पडली. त्या दिवशी तो कुत्सित रूप घेऊन घरोघर भिक्षा मागत होता. तो तेथे जाई तेथे लोक त्यास म्हणत की अरे भीक का मागतोस, आज गावात मोठे प्रयोजन आहे, तिकडे जा, चांगले चांगले जेवयास मिळेल. तू तरी एक वेळात दिसतो, उत्तम उत्तम पक्वानाचे भोजन सोडून कदा अन्न करता गावात का भटकतोस? आम्हा सर्वांना जेवण्यास जावयाचे आहे, तुझ्याकरता स्वयंपाक करावयास कोण बसतो? मग प्रयोजनाचा कसा काय भेद आहे तो स्वतः जाऊन पाहण्याचा दत्तात्रयाने विचार केला. त्याने तिकडे जाऊन संपूर्ण पाक निष्पत्ती कशी तयार होते ते नीट लक्षात आणले. सिद्धीच्या योगाने अन्नाच्या राशी झाल्या हे तो पक्केपणी समजला. मग ही मोठी समार साधना येथे कोण घालीत आहे त्याची दत्तात्रयाने विचारपूस केली. तेव्हा वटसिद्ध नागनाथाचे नाव त्यास लोकांनी सांगितले. आपण 20 वर्षापूर्वी ज्यास सिद्धी दिली तो हा असून आपल्या दर्शनाच्या इच्छेने त्याने गावी येऊन हे सतपर्ण करण्याचे सुरू केले आहे असे दत्तात्रयाच्या लक्षात आले. त्याने त्या दिवशी उपवास केला. तो तेथे तसाच परत जाऊ लागला असता लोकांनी त्यास पुष्कळ आग्रह केला, पण ते सिद्धीचे अन्न असल्यामुळे न जेवता तसाच तेथून निघून गेला. तो दररोज गावात येऊन सुखी भिक्षा मागे. कोणी जास्त चौकशी करून विचारत तर भिक्षेच्या अन्नाशिवाय अन्न सेवन करीत नाही असे सांगे व काशीत जाऊन भोजन करी. याप्रमाणे एक महिना लोटला गेला. नागनाथाने विचार केला की अजून स्वामींचे दर्शन होत नाही हे काय? मग त्याने ग्रामस्थ मंडळीस विचारले की गावात भिक्षा मागणारा कोणी अतिथी येत असतो काय? त्यावर लोकांनी सांगितले की एक जण नियमितपणे येतो, परंतु त्याच्या भिक्षान्न सेवन करण्याचा नियम असल्यामुळे तो तुमचे अन्न घेत नाही. गावात तर शिजलेले अन्न त्यास मिळत नाही म्हणून कोरान्न मागतो. मग भिक्षेकरी पुन्हा आल्यास मला सांगावे, म्हणजे मी जाऊन त्यास विनवणी करील व त्यास अजून भोजन घालेल असे नाथांनी त्या लोकांना सांगून ठेवले होते. त्यावेळी त्यांनी अशी सूचना केली होती की त्या भिक्षा मागणाऱ्याला कोरडी भिक्षा घालू नये, येथल्याच अन्नाची त्यास सांगून स्ववरून भिक्षा घालावी व ती जर त्याने न घेतली तर मला लागलेच कळवावे असे सांगून त्यास सिद्धीचे पुष्कळ अन्न दिले. पुढे दत्तात्रय भिक्षेस आला. हे नाथाकडे अन्न असे बोलून लोक भिक्षा घालू लागले. ती तो घेईना. मग आपल्या घरी कोरडी भिक्षा घालू लागले. मग संशयावरून तीही तो घेईना. इतक्यात कोणी जाऊन ही गोष्ट नाथास कळविली. त्या सरसा तो लगबगीने तेथे आला. त्याच लोकांनी लांबूनच तो भिक्षेकरी दाखविला. त्याबरोबर नाथाने त्याच्या जवळ जाऊन हात जोडून पायावर मस्तक ठेवले. नंतर बहुत दिवसात माझा समाचार न घेतल्यामुळे मी अनाथ होऊन उघड्यावर पडलो आहे. आता मजवर कृपा करावी अशी स्तुती केली. त्याची तीव्र भक्ती पाहून दत्तात्रयाने त्यास उठून हृदयी धरले व तोंडावरून हात फिरविला. तसे त्याच्या डोळ्यातले अश्रू पुसले व त्यास एकीकडे नेऊन आपला वरद हस्त त्याच्या मस्तकावर ठेवून कानात मंत्र सांगितला. ती आत्मगुण समजताच तो ब्राह्मण पारायण झाला व त्याच्या अज्ञानाचा समूळ नाश झाला. दत्ताचे स्वरूप पाहताच त्यास अनुपमानंद झाला. त्या समयी तो दत्तात्रयाच्या पाया पडला. त्यास स्वामीच्या मांडीवर बसविले व त्याची पूर्वजन्माची कथा सांगितली व तू ऐरहोत्र नारायणाचा अवतार आहे, यामुळे मी तुला सिद्धी दिली होती असे बोलून दाखविले. तुझी भेट घेण्याचे फार दिवस मनात होते, पण प्रारब्धानुसार तो योग घडून आला असे दत्तात्रयाने सांगितले. मग ते उभयंता तेथून काशीस निघाले. जाताना दत्ताने यान मंत्राने भस्म मंत्रून नाथाच्या कपाळी लावले व ते एका निमिषात काशीस गेले. तेथे नित्यनेम उरकून क्षणामध्ये ते बद्रिकाश्रमास गेले व शिवालयात जाऊन दत्ताने उमाकांताची भेट घेतली. उभयंतांच्या भेटी झाल्यावर समागमे दुसरा कोण आणला आहे असे शंकराने दत्तास विचारले. तेव्हा दत्ताने हा नागनाथ ऐरहोत्र नारायणाचा अवतार आहे असे कळविल्यानंतर शंकराने त्यास नाथपंथाची दीक्षा देण्याची सूचना केली. ती लागली दत्ताने कबूल केली. मग नागनाथासह दत्तात्रय तेथे 6 महिने राहिला. तितक्या अवकाशात नाथास सर्व विद्यात तो 64 कलात निपुण केले. मग त्याने नागाश्वार्थी जाऊन सर्व साधने सिद्ध करून घेतल्यावर दत्ताने त्यास पुन्हा बद्रिकाश्रमास नेऊन तपश्चर्येस बसविले व नाथ दीक्षा दिली. तेथे त्याने 12 वर्ष तपश्चर्या केली. त्या संपूर्ण देवांनी अनेक वर दिले. नंतर त्याने मावंदे करून देव ऋषी आदी करून सर्वांस संतुष्ट केले. नंतर सर्व आपापल्या स्थानी गेले. पुढे दत्तात्रयाने नाथास तीर्थयात्रेत जाण्याची आज्ञा केली. त्यानुसार दत्ताच्या पाया पडून नागनाथ तीर्थयात्रा कराव्यास निघाला व दत्तात्रय गिरनार पर्वतावर गेला. नागनाथ तीर्थयात्रा करीत बालेघाटास गेला. तेथे अरण्यात राहिला असता गावोगावचे लोक त्याच्या दर्शनास येऊ लागले. त्यांनी त्यास राहण्याचा आग्रह केला व त्यांच्याजवळ पुष्कळ लोक येऊन राहू लागले. त्या गावाचे नाव वडगाव असे ठेवले. पुढे एके दिवशी मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करीत असता त्या गावात आले. तेथे नागनाथाची कीर्ती त्याच्या ऐकण्यात आली. मग मच्छिंद्रनाथ नागनाथाच्या दर्शनास गेला असता दरवाजातून आत जाताना दाराशी असलेल्या शिष्यांनी त्यास हरकत करून आत जाताना मनाई केली. ते म्हणाले, नाथ बाबा पुढे जाऊ नका, आम्ही नागनाथास कळवून मग तुम्हा दर्शनास नेऊ. त्याच्या परवानगी वाचून आत जाण्यास सक्त मनाई आहे. शिष्याचे भाषण ऐकून मच्छिंद्रनाथाने ऐकताच त्यास मोठा क्रोध आला. देवाच्या व साधूच्या दर्शनात जाण्यास कोणाची आडकाठी नसावी अशी पद्धत असता येथे सर्व दांभिक प्रकार दिसतो असे मनात आणून मच्छिंद्रनाथाने त्या शिष्यास तांडव केले. ते पाहून नागनाथाचे दुसरे 700 शिष्य धावून गेले, परंतु त्या सर्वांना स्पर्शास्त्राच्या योगाने जमिनीवर खिळून टाकले व तो एकेकाच्या थोबाडात मारू लागला. तेव्हा त्याने रडून ओरडून आकांत केला. मठामध्ये नागनाथ ध्यानस्थ बसला होता. ती आरडाओरड ऐकून तो देहावर आला. ध्यानात घोटाळा झाल्याने नागनाथास राग आला. त्याने शिष्याची ही अवस्था समक्ष पाहिली व मच्छिंद्रनाथासी त्याने थोबाडात मारताना पाहिले. तेव्हा त्याने प्रथम गरुड बंधन विद्या जपून स्वर्गी गरुडाचे बंधन केले व नंतर विभक्तास्त्र जपून आपले शिष्य मुक्त केले. ते मुक्त होताच नागनाथाच्या पाठीशी जाऊन उभे राहिले. त्या सर्वांना चूर्ण करण्याचा मच्छिंद्रनाथाचा विचार करून पर्वतास्त्राची योजना केली. तेव्हा आपल्या अंगावर विशाल पर्वत येत आहेत असे पाहून नागनाथाने वज्रास्त्राचा जप करता इंद्राचे वज्र सोडून दिले. तेव्हा तो पर्वत चूर्ण झाला. अशा रीतीने ते उभयंता एकमेकांचा पाडाव करण्याकरता मोठ्या शौर्याने लढत होते. शेवटी नागनाथाने सर्पास्त्र पेरून मोठमोठाले सर्प उत्पन्न केले व ते मच्छिंद्रनाथास दंश करू लागले. तेव्हा मच्छिंद्रनाथाने गरुडास्त्राची योजना केली, परंतु नागनाथाने पूर्वीच गरुडास्त्राचे गरुडास बांधून टाकल्यामुळे मच्छिंद्रनाथास गरुडास्त्राचा प्रयोग चालेनासा झाला. सर्पांनी मच्छिंद्रनाथास फारच इजा केली, तेणे करून तो मरणोन्मुख झाला. त्याने त्यावेळी गुरुचे स्मरण केले की देवा दत्तात्रय, यावेळेस विलंब न करता धाव. मच्छिंद्रनाथाने दत्तात्रयाचे नाव घेतल्याचे पाहून मग नाथाचा संशय पडला. मच्छिंद्रनाथाने दत्तात्रयाचे नाव घेताच नागनाथास संशय आला. आपल्या गुरुचे स्मरण करीत असल्यामुळे हा कोण व कोणाचा शिष्य आहे याचा शोध करण्याकरता नागनाथ मच्छिंद्राजवळ गेला आणि त्यास विचारू लागला. तेव्हा आदेश करून मच्छिंद्रनाथाने आपले नाव सांगून म्हटले, माझा गुरु दत्तात्रय, त्याचा मी शिष्य आहेत. माझ्याजवळ जालंधर, नंतर भर्तरी, त्याच्या मागून रेवण या नाथपंथाच्या प्रथमच मीच आलो आहेत, म्हणून मी दत्तात्रयाचा वडील मुलगा आहेत. असे मच्छिंद्रनाथाने आपली हकीकत सांगितली. ती ऐकून नागनाथास कळवळा आला. त्याने लगेच गरुडाचे बंधन सोडून गरुडाचा जप केला. तेव्हा गरुड खाली उतरला व सर्प भयभीत होऊन व ते विष शोधून अदृश्य झाले. गरुडाचे काम होताच तो दोघांनाथांना नमस्कार करून स्वर्गास गेला. नंतर नागनाथ मच्छिंद्रनाथाच्या पाया पडला व म्हणाला, वडील बंधू पिता समान होय, म्हणून तुम्ही मला गुरुच्या ठिकाणी आहात. मग त्यास तो आपल्या मठात घेऊन गेला व एक महिना आपल्या जवळ ठेवून घेतले. एके दिवशी मच्छिंद्रनाथाने नागनाथास विचारले की तू दाराशी सेवक ठेवून लोकांना आत जाण्यास प्रतिबंध करतोस, याचा हेतू काय तो मला सांग. भाविक लोक तुझ्या दर्शनास येतात, तुझ्या शिष्यांनी त्यांना आत जाऊ दिले नाही म्हणजे त्यांना परत जावे लागते. आपल्या दोघांचा तंटा होण्याचे मूळ कारण हेच. हे ऐकून नागनाथाने आपल्या हेतू असा सांगितला की मी निरंतर ध्यानस्थ असतो व लोक आल्याने ध्यान भग्न होते. हे ऐकून नागनाथाने आपला हेतू असा सांगितला की मी निरंतर ध्यानस्थ असतो व लोक आल्याने ध्यान भग्न होते व लोक आल्याने ध्यान भंग होतो, म्हणून दाराशी रक्षक ठेवले. तर मच्छिंद्रनाथाने त्यास सांगितले की असे करणे आपणास योग्य नाही. लोक पावन व्हाव्यास आपल्याकडे येतात व दारापासून मागे जातात, तर आतापासून मुक्त द्वार ठेव. असे सांगून मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रेस गेले.
इकडे दाराशी मनाई नसल्यामुळे नागनाथाच्या दर्शनास लोकांची गर्दी होऊ लागली. त्या नाथाच्या शिष्यात गुलसंत म्हणून एक शिष्य होता. त्याची स्त्री मठात मृत्यू पावली. तिला नाथाने उठविले. हा बोबाटा झाला. मग कोणी मेले म्हणून प्रेत मठात नेत व नागनाथ त्या जिवंत करून घरी पाठवून देई. यामुळे यमधर्म संकटात पडला. त्याने हे वर्तमान ब्रह्मदेवास कळविले. मग ब्रह्मदेव स्वतः वडवाळेस येऊन त्याने नाथास स्वतः मग ब्रह्मदेव स्वतः वडवागळेस आला व नाथाचे अद्भुत कर्म बंद करण्यास सांगितले. अशा प्रकारे श्री नवनाथ भक्तिसार कथेचा अध्याय 37वा येथे संपन्न झाला. तर आपण पुन्हा भेटूया श्री नवनाथ भक्तिसार कथेचा अध्याय 38वा. तोपर्यंत जय श्री गुरुदेव दत्त.